वाढती लोकसंख्या, झपाट्याने होणारे नागरीकरण आणि त्याच वेगाने वाढणारा ठाणे महापालिकेच्या यंत्रणेवरचा ताण. 1982 साली स्थापन झालेली ठाणे महापालिका सध्या ब वर्गात मोडत असली तरी शहराचा विस्तार आणि जबाबदाऱ्या पाहता ती अ वर्ग महापालिकेसारखी कार्यरत आहे. 2011च्या जनगणनेनुसार ठाणे शहराची लोकसंख्या 18,41,000 इतकी होती आणि ती 25 लाखांवर पोचले. शहराच्या हद्दी वाढल्या, घोडबंदरसारख्या भाग नव्या ठाण्याच्या रूपात आकार घेत आहे. गगनचुंबी इमारती, मोठ्या गृहसंकुलांची वाढ आणि त्याचबरोबर नागरिकांच्या वाढत्या गरजा, पाणी पुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्यसेवा यासाठीची जबाबदारी देखील महापालिकेवर आहे. पण ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आवश्यक असणारी कर्मचारी यंत्रणा मात्र पुरेशी उपलब्ध नाही. राज्य शासनाने ही गरज ओळखून महापालिकेच्या आकृतीबंधात 880 नव्या पदांची भरती करण्यास मंजुरी दिली आहे. तरीसुद्धा ही भरती अद्यापही सुरू झालेली नाही. त्यातच अनेक अधिकारी आणि कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. परिणामी रिक्त पदांची संख्या वाढली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातच 300 मंजूर पदांपैकी 166 अभियंत्यांची पदे रिक्त आहेत. कामाची जबाबदारी केवळ 134 अभियंत्यांवर आहे. त्यामुळे त्यांच्यावर दुहेरी कामाचा ताण येतोय. या सततच्या तणावाचा परिणाम केवळ कामावरच नाही, तर कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावरही होतोय. पालिका वर्तुळात याची चर्चा आता दबक्या आवाजात सुरू झाली आहे. सध्या महापालिकेत 9088 अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. परिवहन सेवेत 2600 कर्मचारी आहेत आणि सुमारे 2500 कंत्राटी कामगार महत्त्वाची जबाबदारी पार पाडतायत. वाढत्या जबाबदाऱ्यांच्या तुलनेत ही संख्या अपुरी आहे. त्यामुळे नागरी सेवांचा दर्जा टिकवून ठेवण्यासाठी लवकरात लवकर रिक्त पदांची भरती होणे अत्यंत गरजेचे आहे. The police news bureau, Thane.